मौजा पवणारा मरखटनाला परिसरात रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला पोलीस उपनिरीक्षकांनी ताब्यात घेतले. या प्रकरणी आरोपी वाहनचालकावर तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील मौजा पवणारा मरखटनाला परिसरात उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय तुमसर येथील पोलीस उपनिरीक्षक पंचबुद्धे हे पोलीस स्टॉपसह पेट्रोलिंग करीत असताना दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोज सोमवारला सायंकाळी 6:30 वाजता दरम्यान एका आरोपीने आपल्या ताब्यातील ट्रॅक्टर क्रमांक MH 36 AG 5753 अवैधरित्या रेती भरून चोरटी वाहतूक करीत असताना मिळून आला. या प्रकरणी फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक पंचबुद्धे यांच्या लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन तुमसर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार कासदा हे करीत आहेत. आरोपीच्या ताब्यातून ट्रॅक्टर, ट्रॉली आणि रेती असा एकूण किंमत 5,01,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोज मंगळवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.